कारण म्हणजे जोपर्यंत कन्फर्म होत नाही एखादी गोष्ट तोपर्यंत ती शेअर करणं थोडंसं चुकीचं आहे. त्याच्यामुळे मी शेअर नव्हती केली. माहिती होती थोडीशी बातमी पण शेअर नव्हती केली, कारण 100% कन्फर्म पाहिजे. बोर्डाकडून नियम निर्णय काय येतोय ते सुद्धा खूप महत्त्वाचं होतं, कारण ही चांगली गोष्ट आहे, आनंदाची बातमी आहे. कारण बऱ्याच मुलांना एका प्रश्नामध्ये खूप प्रॉब्लेम आला होता विज्ञान भाग 1च्या. तर पेपरमधल्या त्या प्रश्नाला तुम्हाला त्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते तुमचं चुकलं असलं तरी तुम्हाला ते मार्क तिथं मिळणार आहे. तो प्रश्न फक्त तुम्ही अटेम्प्ट करणं गरजेचं होतं. तर बघूयात नेमकी काय बातमी आहे, नेमका काय विषय आहे ते डिटेल्समध्ये आता आपण बघूयात. पण पुढे जाण्याच्या अगोदर मी नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट करेन मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही Creative Math Marathi हा आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला हे मार्क मिळणार आहे त्या प्रश्नाचे. नेमका कुठला प्रश्न होता, ही बातमी नेमकी काय होती ती मी तुम्हाला दाखवण्यासाठी आता थेट आपण स्क्रीनवरती जाऊयात आणि प्रत्यक्षामध्ये त्या बातमीकडे आता आपण जाऊयात. पेपरमध्ये बघा, सकाळ पेपरला ही बातमी होती, त्याच्यामुळे ही बातमी जरा विश्वसनीय आहे. म्हणजे बातम्या बघत असताना सुद्धा आपण पेपर कुठला आहे ते खूप महत्त्वाचं आहे. जर एखाद्या पेपरामध्ये जर का पेपर जर का चांगला असेल तर त्याच्यातून ती बातमी आपण समजून घेऊयात. तर तुम्हाला मार्क मिळणार आहेत विज्ञानमध्ये. विज्ञान भाग 1चा एक प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये नेमकं काय झालं होतं, काय विषय होता आणि कुठल्या प्रश्नामध्ये तुम्हाला हे मार्क मिळणार आहेत तर ते आता आपण जाणून घेऊयात. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, SSC exam दहावीच्या विज्ञान पेपरमधील त्या उत्तराचे गुण मिळणार. आता नेमका कुठल्या त्या प्रश्नाचे उत्तर, त्या उत्तराचे तुम्हाला गुण मिळणार आहेत, कसे मिळणार बघा. दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत विज्ञान भाग 1 या विषयाच्या प्रश्नपत्रिकेतील सर्वात लहान आकाराच्या अणूचे नाव लिहा या प्रश्नाचे विद्यार्थ्यांनी हेलियम किंवा हायड्रोजन असे उत्तर लिहिल्यास या दोन्ही उत्तरांना गुण देण्यात येईल असे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाने स्पष्ट केलेले आहे. आता हे जे मार्क तुम्हाला मिळणार आहेत तर हे मार्क तुम्हाला तुम्ही जर प्रश्न सोडून दिला असेल तर मिळणार नाही, हे पण समजून घ्या. कारण हा जो प्रश्न आहे जो बोर्डाच्या परीक्षेमध्ये आला होता की सर्वात लहान आकाराच्या अणूचे नाव लिहा, हा जो प्रश्न आहे याच्यामध्ये संभ्रम होता खूप मोठ्या प्रमाणामध्ये. कारण तुम्ही जर गुगलला जरी टाकलं की बाबा सर्वात लहान आकाराचा अणू, लहान आकाराचं मूलद्रव्य कुठलं, सर्वात लहान आकाराचा मूलद्रव्य म्हणजे अणू जो आहे तो कुठल्या मूलद्रव्याचा आहे, तर तुम्हाला काही ठिकाणी हेलियम येतं, काही ठिकाणी हायड्रोजन उत्तर येतं. तर याचं उत्तर जे आहे ते नेमकं काय आहे ते समजण्यापेक्षा हेलियम आणि हायड्रोजन, काही लोक म्हणतात हेलियम आहे, काही ठिकाणी म्हटलं जातं हायड्रोजन आहे, तर याचं बरोबर उत्तर तुम्ही दोघांपैकी काही लिहिलं असेल तरी तुम्हाला मार्क मिळणार आहे. पुढे काय म्हटलं बघा, नेमकं खरं उत्तर काय की दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेतील विज्ञान भाग 1 या पेपरच्या प्रश्नपत्रिकेतील सर्वात लहान आकाराच्या अणूचे नाव लिहा असा प्रश्न विचारण्यात आला होता. हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता. हा प्रश्न कशामध्ये विचारण्यात आला होता, तर हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आला होता बहुपर्यायी प्रश्नांमध्ये, बरोबर. या प्रश्नाचे उत्तर लिहिताना काही विद्यार्थ्यांनी हेलियम तर काही विद्यार्थ्यांनी हायड्रोजन असे उत्तर लिहिले होते, बरोबर. काही मुलांनी हेलियम लिहिलं, काही मुलांनी हायड्रोजन लिहिलं. या प्रश्नाच्या उत्तराबाबत विद्यार्थी आणि पालकांमध्ये संभ्रम आहे. पालकांमध्ये बाजूला ठेवा, विद्यार्थ्यांमध्ये जास्त संभ्रम होता आणि शिक्षकांमध्ये एकतरी. ओके, तर या प्रश्नाच्या उत्तरासंदर्भातील हा संभ्रम लक्षात घेऊन दोन्ही उत्तरांना तूर्त गुण देणे उचित होईल. म्हणजे या उत्तराचा जो संभ्रम आहे तो लक्षात घेऊन दोन्ही उत्तरांना तूर्त गुण, म्हणजे दोन्ही उत्तरांना तुम्हाला गुण देणं ठरणार आहे, असे पत्र आमदार कपिल पाटील यांनी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासह राज्य मंडळाला दिले होते. त्यानंतर राज्य मंडळाने विषय तज्ज्ञांशी चर्चा केली, या प्रश्नाच्या उत्तराबाबत स्पष्टीकरण दिलेलं आहे. म्हणजे आता बोर्डानं सुद्धा स्पष्टीकरण दिलं. बोर्डानं काय स्पष्टीकरण दिलं ते बघा. दहावी विज्ञान भाग 1 विषयाच्या पाठ्यपुस्तकानुसार संबंधित प्रश्नाचे अचूक उत्तर हेलियम आहे. तर म्हणजे याचं अचूक उत्तर काय, हेलियम आहे, बरोबर का. याचं जे अचूक उत्तर काय आहे, हेलियम हे आहे, लक्षात घ्या. अचूक उत्तर हेलियम आहे, तरी सुद्धा ज्या मुलांनी हायड्रोजन उत्तर लिहिलं असेल त्याला पण मार्क मिळणार आहे. तर काही संदर्भ पुस्तकामध्ये हायड्रोजन उत्तर हायड्रोजन असल्याचं दिसून येतं, पण काही संदर्भ जी पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये हायड्रोजन उत्तर दिसतंय. त्यामुळे विद्यार्थी आणि पालक यांमध्ये संभ्रमाची परिस्थिती निर्माण झाली. त्या अनुषंगाने पुणे विभागीय मंडळाने संबंधित विषयाच्या विषय तज्ज्ञांचे अभिप्राय घेतले. जे काही विषय तज्ज्ञ आहेत व्यक्ती त्यांचा अभिप्राय घेतला आणि पुढे लिहिलंय की विषय तज्ज्ञांनी दिलेल्या अहवालानुसार दोन्ही भिन्न उत्तरांचा विचार करता आणि विद्यार्थी हिताच्या दृष्टीने या प्रश्नाचे उत्तर हेलियम किंवा हायड्रोजन लिहिले असल्यास ते गुण ग्राह्य धरून देण्यात यावे, ते ग्राह्य धरून गुण देण्यात यावे असा निर्णय घेण्यात आला आहे, असे राज्य मंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांनी सांगितलं आहे. या निर्णयानुसार संबंधित विषयाचे सर्व नियामक आणि परीक्षक यांना उत्तरपत्रिका तपासणी संदर्भात सूचना देण्यात याव्यात, अशी सूचना सुद्धा ओक यांनी सर्व विभागीय मंडळांना दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो आता घाबरायचं कारण नाही. तुम्ही जर उत्तर हेलियम लिहिलं असेल तरी तुम्हाला मार्क मिळणार, तुम्ही उत्तर हायड्रोजन लिहिलं असेल तरी सुद्धा तुम्हाला मार्क मिळणार आहे. तर ही एक चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे की तुम्हाला या प्रश्नामध्ये मार्क मिळेल. परंतु हेलियम आणि हायड्रोजन या व्यतिरिक्त जर तुम्ही कुठला ऑप्शन लिहिला असेल तर त्याचे मार्क तुम्हाला मिळणार नाही, ही गोष्ट पण लक्षात घ्या. कारण तेव्हा तुम्हाला मार्क मिळतील असं सांगितलं नाही. इथं काय सांगितलंय, तुम्ही हेलियम किंवा हायड्रोजन लिहिलं असेल तर तुम्हाला मार्क मिळतील, बाकीचं जर तुम्ही दोन ऑप्शन जे काही असतील त्यापैकी जर काही लिहिलं तर तुम्हाला मार्क मिळतील की नाही मिळतील या संदर्भातली कुठली बाब या ठिकाणी या संदर्भातल्या कुठल्याही मुद्द्यावरती हात घातलेला नाहीये, चर्चा केली नाहीये. ठीक आहे, तर मला असं वाटतं की आजची चर्चा या ठिकाणी मी इथंच थांबवतो. पण ही चर्चा थांबवण्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की भूगोलाचे आपण काही व्हिडिओ बनवला, दोन इम्पॉर्टंट कारणे द्या भूगोलाचे जे आहे त्यावरती मी व्हिडिओ बनवले, तर ती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले. तर तुम्ही आता थांबू नका, तुम्ही लगेच डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि डिस्क्रिप्शनमधल्या जर व्हिडिओ नसतील बघितल्या तुम्ही भूगोलाच्या तर त्या व्हिडिओ बघून घ्या, कारण त्या व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहेत आपल्यासाठी. ठीक आहे मित्रांनो, तर तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद, बाय सर्वांना. आणि जाता जाता एकदा चॅनल सबस्क्राईब करा, कारण भूगोल विषयावरती मी व्हिडिओ बनवणार आहे बऱ्याचशा या 2-3 दिवस.